नमस्कार, मी डॉक्टर चारुता जोगळेकर. मी स्त्रीरोग तज्ज्ञ व इन्फर्टिलिटी एक्सपर्ट आहे. इन्फर्टिलिटी म्हणजेच वंध्यत्व, मूल न होणे, ही खूप आता एक कॉमन समस्या झाली आहे. शहर असो अथवा गाव असो, सगळीकडे या वंध्यत्वाचं, इन्फर्टिलिटीचं प्रमाण वाढत आहे. सो गेली 64 वर्ष जोगळेकर हॉस्पिटल वैद्यकीय क्षेत्रामध्ये अविरत नवीन नवीन टेक्नॉलॉजीज आणतात आहे. सो ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर आम्हाला ही संकल्पना सुचली की आपण सुद्धा शिरवळसारख्या ठिकाणी ह्या आधुनिक तंत्रज्ञान, जे टेस्ट ट्यूब बेबी, IVF आपण म्हणतो, ही सोय इथल्या लोकांना उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कारण शहर असो अथवा गाव असो, सगळीकडे वंध्यत्वाचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. इथल्या पेशंटला उठून मोठ्या शहरामध्ये जाणं, तिथलं येणं जाण्याचा प्रवास, त्याच्यानंतर तिथला खर्च, तिथे राहण्याची, खाण्याची होणारी त्यांची गैरसोय, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा पेशंटला त्या सगळ्या सुविधा तेवढ्याच उच्च दर्जाच्या आणि एक्सपर्ट लोकांकडनं योग्य ते मार्गदर्शन योग्य त्या दरामध्ये शिरवळसारख्या ठिकाणी द्यायचा हा आमचा IVF centre सुरू करण्याच्या मागचा हेतू आहे. त्यामुळे पेशंटला अगदी साधी ट्रीटमेंट असो किंवा अगदी हाय लेव्हलची एकदम उत्कृष्ट दर्जाची टेस्ट ट्यूब बेबीची ट्रीटमेंट असो, ही सगळी काही सर्व काही नियम पाळून सगळ्या प्रकारचे सर्टिफिकेट मिळून आपण इथे आता हे सेंटर सुरू करतोय, डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटर. सो 24 तारखेला शुक्रवार 24 जानेवारी दुपारी 1 वाजता आपल्या डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटरचं इनॉग्रेशन आहे. त्यामुळे मी शिरवळ, खंडाळा, वेल्हा, भोर आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरातल्या प्रत्येक नागरिकांना अशी एक विनम्र आमंत्रण देते की या कार्यक्रमाला जरूर या. सेंटर तुम्ही स्वतः बघा. इथून पुढे तुम्हाला जे काही सल्ला, मार्गदर्शन, प्रश्न हे सगळे विषय असतील ते आपण व्यवस्थित त्याची OPDमध्ये मार्गदर्शन त्याचं करूयाच. योग्य ती ट्रीटमेंट एक्सपर्ट हाती तुम्हाला योग्य त्या दरामध्ये देण्याचा आमचा हेतू आहे. त्यामुळे तंत्रज्ञान, कौशल्य आणि आपुलकी याचा त्रिवेणी संगम आपण डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटरमध्ये देणार आहोत. अवश्य या 24 जानेवारी शुक्रवारी दुपारी 1 वाजता. धन्यवाद.